पुन्हा कर्तव्य आहे 250 भाग आणि आज तुम्ही माझ्या चांगलेच कात्रीत सापडलेला आहात.
पॅकअप नंतर.
<laughs> सो ते अगदी 250व्या भागापर्यंत काय कसा होता जर्नी?
क्रेझी होती. I remember आम्ही फेबमध्ये सुरुवात केली, आमचे रीडिंग्स, मॉक शूट्स आणि I think Feb एंडमध्ये I think आपणच I think one of the initial days सुरुवात केली आणि तेव्हापासून नाव हां, राईट.
हम्म. हो, येस. इव्हेंट वगैरे ते सगळं.
आणि आता 31 डिसेंबर आलं आहे, very close to finishing one year of the show. आणि आज
ॲक्च्युली यार एक वर्ष झाला म्हणजे होईल म्हणजे.
आणि 250 एपिसोड, सो खूप मजा येते आणि असं वाटतच नाही की 250 एपिसोड झाले आहेत आणि it just feels like yesterday की आम्ही सुरुवात केली, आम्ही सगळे एकमेकांना भेटलो होतो. बट खरंच खूप मजा येते.
बरं, मला आकाश तुझ्याकडून ऐकायचं की अक्षया शांत आहे की तू शांत आहेस?
मी कसं उत्तर देऊ? हा उत्तर देईल. तुला काय वाटतं, कोण जास्त शांत आहे?
<laughs>
शांत डेफिनेटली अक्षय.
अक्षय.
हो, अक्षया ती नॉनस्टॉप बोलत असणार, काहीतरी मस्ती करत असणार. आम्ही पण मस्ती करतो, पण कम्पॅरेटिव्हली आम्ही कमी बोलतो. <laughs>
<laughs> बरं, 2024 मला वाटतं तुझ्यासाठी, आकाशसाठी, तुझ्यासाठी खूपच खूपच छान गेलं असेल. यंदा लग्नही झालेलं आहे आणि सिरियलचे 24 म्हणजे पूर्ण भाग 250पर्यंत पूर्ण झालेले आहेत, तर काय म्हणशील?
Yes. हो, डेफिनेटली बरंच इंटरेस्टिंग वर्ष होतं. म्हणजे डिसेंबर लग्न झालं आणि जॅनपासून या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, फेबपासून शूट सुरू झालं. तर हां, तर वर्क लाईफ आणि प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ कशी बॅलन्स करायची ती मी पहिल्यांदा असं आयुष्यात खूप जवळून बघितली आहे.
हां,
तर it was quite interesting. पण खरंच खूप चांगल्या गोष्टी घडल्या यावर्षी and I am very happy, I am very grateful की टचवूड पण सगळ्यात चांगल्या गोष्टी घडल्या आहेत यावर्षी.
बरं, सेटवरचा नवरा आणि घरातला नवरा काय साम्य आहे?
हां, काय साम्य? हां, म्हणजे इथेही जास्त बोलता येत नाही, घरी जास्त बोलता येत नाही, एवढंच साम्य. बट जोक्स अपार्ट, असं नवरा म्हणून आता शोमध्ये आम्ही खूप वेगवेगळे शेड्स प्ले करतो. There is lot of positivity, एक स्ट्रॉंग आपल्या बायकोच्या पाठीशी उभा राहणारा, कायम काही असलं तरी बरोबर वागणारा. तर ह्या सगळ्या क्वालिटीज कुठल्याही नवऱ्यामध्ये असायलाच पाहिजे.
ओके, आता 2024 वर्ष सरत आलेलं आहे, 25 चालू होत आहे, तर काही नवीन वर्षासाठी स्पेशल काही ठरवलेलं आहेस का, किंवा संकल्प काय आहे दोघांचाही?
संकल्प माझा हा असणार आहे की रोज काहीतरी स्वतःमध्ये एक इम्प्रूव्हमेंट आणण्याचा प्रयत्न करणार आहे. नवीन काम, नवीन छान अजून एक भारी काहीतरी मिळवायचा प्रयत्न माझा असणार. आणि बेसिकली आता नाही म्हटलं तरी टाइम वेस्ट आपला होतोच, पण टाइम वेस्ट न करता काहीतरी प्रोडक्टिव्ह करत राहणं हाच माझा प्रयत्न असणार.
येस.
मी लास्ट इयर एका जिमची ॲन्युअल मेंबरशिप घेतली होती. तिथे मी एकही दिवस गेलो नाही आणि वर्ष संपलंय. तर मी हे असं नाही म्हणणार की मी परत जिमचं ॲन्युअल मेंबरशिप नाही घेणार आहे, but I am gonna try and eat well, stay fit and at least try to do the right things.
त्यासाठी वेळ पाहिजे जो आपल्याकडे नाही.
वेळ नसतो, पण तरी पण I think थोडंफार I am gonna try, जेवढं जमेल तेवढं I am gonna push myself as much as I can. आता हे मला ऐकू नकोस काही दिवसांनी, पण हा, I am gonna try.
होणार होणार, मी त्याला खूप ऐकवत असतो. तर
ओके, मी नेक्स्ट इंटरव्ह्यूसाठी येईन त्यावेळेला नक्की विचारेन जिम चालू केली आहे की नाही.
नाही, जिम म्हणून मी म्हणते, अशी कमिटमेंट मी देतच नाही की मी जिम वगैरे लावेन वगैरे. So we'll see, I try.
Okay, नवीन वर्षासाठी प्रेक्षकांसाठी काही खास?
मी तर हेच म्हणेन की तुम्ही जेवढं प्रेम आम्हाला ह्या वर्षी दिलंय, आमच्यासोबत हा जो 250 भागाचा प्रवास आमच्यासोबत तुम्ही पार पाडलाय, त्याकरता धन्यवाद सगळ्यात आधी. आणि पुढचं वर्षही असंच आमच्यासोबत राहा, असंच आम्हाला प्रेम करत राहा आणि वर्षानुवर्ष आम्ही तुमच्याकरता असंच मनोरंजन आणत राहू आणि तुम्हाला काय करत राहू, एंटरटेन
एंटरटेन.
एंटरटेन करत राहा.
करत राहू. Yes,
okay, so आज 250 भाग पूर्ण झालेले आहेत, तसेच 2500 भाग पूर्ण होत राहो याच फिल्मी गप्पाकडून तुम्हाला शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so
thank you, thank you,
Thank you.
much and wish you all a very happy new year.
wish happy new year.
Thank you, same to you. Thank you.